आले आले हो आले, आले भक्तांचे बाबाजी आले, आले आले हो आले, आले भक्तांचे बाबाजी आले. पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी, पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी आले आले हो.
बाबाजी.
विनंती करतो. तसेच आपलं गाव श्रमदान असो, अन्नदान असो, प्रत्येक दानमध्ये दीपक भाऊ असतील, ज्ञानेश्वर, सगळे आपले बाबाजी भक्त परिवार, आपण प्रत्येक महिला मंडळी तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या बाबाजींच्या कार्यक्रमात प्रत्येक वेरूळला असो, कुठे पण ओझरला असो, आपण सर्वजण जातो. आम्ही आतापर्यंत सर्व दान केलं बाबाजी, आता मतदान करायचं आम्हाला हे भेटली, संधी भेटली, तर आम्ही ते तर 100% करणार आहे. याची काळजी नाही. आम्ही गावाच्या तर्फे तुम्हाला शब्द देतो. आम्ही आताच दीपक भाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, आम्ही बघितलं बॅनर, सकाळीच आपण बॅनर लावत होतो. तर